कैलासवासी विष्णुपंत कोटेबरोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून माझे संबंध होते. काही वेळेला नामदार सुशीलकुमार शिंदेना भेटण्याकरता त्यांची भेट घ्यायची. या दरम्यान एकोणीसशे ब्याण्णवमध्ये कैलासवासी महेश कोठे हे महापौर झाले आणि बापूजी नगरमधून मी त्यावेळेला नगरसेवक म्हणून निवडून आलो होतो. जनतेच्या प्रश्नावर, श्रमिकाच्या प्रश्नावर, झोपडपट्ट्याच्या प्रश्नावर आणि वॉर्डातल्या मूलभूत सुविधा संबंधी ते महापौर असल्यामुळं अनेकदा त्यांच्याकडे जाण्याचा योग आला. त्या पद्धतीचं सहकार्य ते करत होते. असं एकोणीसशे ब्याण्णवपासून त्यांच्याबरोबर माझे मैत्रीचे संबंध निर्माण झाले. पंच्याण्णवला आमदार झालो. अनेक प्रश्न त्यावेळेला महानगरपालिकेकडे प्रलंबित होते. त्यावेळेला त्यांच्या कानावर या गोष्टी घालायच्या. अशा पद्धतीनं त्यांच्याबरोबर गेले बत्तीस वर्षापासून माझा मैत्रीचे संबंध आहेत आणि असा माणूस प्रयागराजला गेला आणि अमृत पर्वामध्ये स्नान करण्याकरता जाण्याची तयारी करत असताना त्या नाटकाला आणि ते जग सोडून गेलेले आहेत. अशा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नेता, अनेक वर्ष महानगरपालिकेचा किंग म्हणून वावरलेला, विशेष करून जुन्या घरकुलमध्ये पाणी, रस्त्याने ड्रेनेज आणण्याची महत्त्वाची कामगिरी केलेला कैलासवासी महेश कोठे आपल्यामधून निघून गेलेले आहेत. याबद्दल मी समस्त श्रमिकाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.